जय हिंद. आज आपण एका नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. संपूर्ण माहिती पहा, वाचा, समजून घ्या, त्यानंतर अर्ज करा. याच्यामध्ये विभागाचे नाव, पदाचे नाव, रिक्त पदं, नोकरीचे ठिकाण, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज कधीपासून चालू होणार आहेत, शेवटची दिनांक काय असणार आहे, अर्ज करण्याचा पत्ता देखील दिलेला आहे. त्याचप्रकारे अर्ज ऑनलाईन असेल त्याची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. त्याचप्रकारे निवड प्रक्रिया, शैक्षणिक पात्रता, अर्ज फी, वयोमर्यादा अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर नक्की अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपण मोफत दररोज 100 गुणांची प्रश्नपत्रिका घेऊन आलेलो आहोत, अगदी मोफत. त्याचबरोबर ही प्रश्नपत्रिका व ह्या भरतीची अधिकृत PDF जर तुम्हाला हवी असेल ती कुठे मिळेल तर मित्रांनो, इंस्टाग्रामला आपलं चॅनल आहे आपला अधिकार, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आपला अधिकार हे चॅनल आहे. हे चॅनल तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर त्या प्रोफाईलमध्ये जावा. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा खाली एक व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक दिसते, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या विजय करिअर अकॅडमीला जॉईन होता. तिथे तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणारच आहे, त्याबरोबर ही अधिकृत PDF देखील मिळणार आहे. हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद.